राजकारणाच्या गल्ल्यांपासून ते गुन्हेगारीच्या अड्ड्यांपर्यंत आता बुलडोझरचा आवाज घुमू लागलाय. सातपूरच्या ITI signal Khutwad नगर परिसरात आज सकाळी महापालिकेच्या बुलडोझरनं माजी नगरसेवक आणि RPI नेते Prakash Londhe यांच्या अनधिकृत इमारतीवर हातोडा चालवलाय. गोळीबार आणि खंडणी प्रकरणात नाव आलेल्या लोंढे यांच्या या इमारतीतूनच त्यांचा कथित कारभार सुरू होता, अशी माहिती पोलिसांच्या तपासात समोर आली आहे. आणि म्हणूनच आज सकाळपासून सातपूरमध्ये दृश्य होतं जणू लखनौच्या बुलडोझर पॉलिसीचं प्रत्यक्ष रूप. अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या उपस्थितीमध्ये सकाळी महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं कारवाईला सुरुवात केली. या ठिकाणी प्रचंड पोलीस बंदोबस्त, जड यंत्रणा आणि नागरिकांची प्रचंड गर्दी. नाशिककरांनी पहिल्यांदाच अशी दृश्य अनुभवली. महापालिकेनं दिलेल्या नोटिसीनंतरही लोंढे यांनी कुठलीही कागदपत्र सादर केली नव्हती. त्यामुळे अखेर कारवाईचा निर्णय झाला आणि गुरुवारी सकाळी त्या अनधिकृत इमारतीवर बुलडोझर धावला. या ठिकाणी जेसीबी पोहोचण्यासाठीही रस्ता नव्हता, पण महापालिकेनं स्वतः रस्ता तयार करून ती इमारत जमीनदोस्त करण्याचं नियोजन केलं. दिवसभरात हे काम पूर्ण होईल असा अंदाज अधिकाऱ्यांनी वर्तवलाय. या कारवाईनं फक्त अतिक्रमणाचं नाही, तर राजकीय समीकरणांचंही वजन हलवलंय. कारण ज्यांचं नाव स्थानिक राजकारणामध्ये प्रभावशाली म्हणून घेतलं जातं, त्यांच्या इमारतीवर चाललेला बुलडोझर हा फक्त कायद्याचा विजय नाही, तर प्रणालीच्या जागृतीचा संकेत आहे. महापालिका आणि पोलीस दोघंही एका तालात वाजताना दिसत आहेत आणि नाशिकमध्ये बेकायदा बांधकाम बुलडोझर ही नवी समज तयार होत आहे.
या ठिकाणी Nashik महानगरपालिकेमार्फत नंदिनी नदीच्या पूररेषेमध्ये जे हे मोठं अतिक्रमण आहे ते काढण्याची आज कारवाई सुरू आहे. संपूर्ण परिसरामध्ये आणि Nashik शहरामध्येच अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी नोटीस देण्यात आलेली होती आणि आज ते पाडायचं कामकाज सुरुवात करण्यात आली आहे. ही जी बिल्डिंग आहे टाउन प्लॅनिंग विभागामार्फत श्री लोंढे यांच्या नावाने ही नोटीस आम्ही जारी केलेली आहे. पोलीस विभागामार्फत पण तक्रार प्राप्त झालेली होती, त्या अनुषंगाने त्यांना नोटीस देण्यात आलेली. आता हे साधारण याचं बांधकाम अजून सुरू आहे काही टप्प्यामध्ये आणि ही नव्यानेच बिल्डिंग एक साधारण 6 महिन्यापूर्वीची बांधलेली दिसते आहे. पण पावसाळ्यामुळे आम्हाला ही कारवाई करता आली नव्हती. आता नियोजित कारवाई आहे, कारवाईचा भाग.